Vande Mataram. मी Azad Pawar. आज कलम 4 विषयी आपण जाणून घेऊ आहोत. तर कलम 4 मध्ये लिहिलेलं आहे की कलम 2 आणि 3 यामध्ये जे बदल झालेले आहेत ते 368 जी कलम आहे त्याद्वारे घटना दुरुस्ती होते आपली, तर त्यामध्ये ते मानले जाणार नाहीत आणि जे विधेयक आहे ते साध्या बहुमताने पारित होतील बुवा. तर 2 मध्ये काय लिहिलं आहे, कोणताही भाग आपण आपल्या संघराज्यात राज्यात जोडू शकतो, केंद्र जोडू शकतं राष्ट्रपतीच्या पूर्व अनुमतीनुसार. आणि 3 मध्ये काय लिहिलं आहे, कलम 3 मध्ये जो भारतातलेच राज्य आहे ते तोडू जोडू शकतं केंद्र राष्ट्रपतीच्या पूर्व अनुमतीनुसार. पण 368 मध्ये काय लिहिलेलं आहे की 368 नुसार आपण कोणत्याही भागाला घटना दुरुस्ती करू शकतो, पण हे बाहेर ठेवलेले आहे 368च्या. आणि कारण 368 जर संशोधन केलं आपण तर राष्ट्रपतीची साईन लागते, पण 2 आणि 3 मध्ये दिलेलं आहे की राष्ट्रपतीला पूर्व सूचना देऊन बिना साईनचं नुसतं सूचना देऊन आपण हे राज्यामध्ये तोडजोड करू शकतो किंवा जे भाग आहे तो राज्यात संघराज्यात मिळवू शकतो असं. तर एक्सेप्शन केस काय झाला होता, 1960 मध्ये बेरुबारी केस झाला होता. तर तो मामला काय होता माहिती आहे का, की जे बेरुबारी हा भाग तो भारतात आलेला होता आणि तेव्हा पश्चिम बंगाल पण बनून गेलेला होता. तर बेरुबारी यामध्ये मेजॉरिटी मुस्लिम लोक राहत होते आणि जो पश्चिम बंगाल होता तिथे आपले हिंदू लोक चालले गेले होते. तर मग नेहरूजींनी काय करायचा प्रयत्न केला की जागा तुमची ती तिकडेच राहू द्या, फक्त लोक इकडे ट्रान्सफर करा आणि जे इकडचे मुस्लिम लोक आहे बेरुबनीतले ते तिकडे पश्चिम बंगालमध्ये ट्रान्सफर करा. पण सुप्रीम कोर्ट तेव्हा तसं नाही म्हणतं, जर असं करायचं असेल तर घटना दुरुस्ती करावीच लागते, म्हणजे आपण भारताचा भाग त्यांना देतोय ना, तर त्यावेळेस घटना दुरुस्ती करावीच लागते बुवा असं म्हटलेलं राहतं. पण मग लोक पण तेव्हा विरोध करतात आणि तेव्हा काही ते विधेयक पारित होत नाही, कारण साध्या बहुमताने म्हटलंय ना आपण, पण लोकांचा विरोध असल्यामुळे ते पारित नाही होत. साधा बहुमत म्हणजे संसदमध्ये आपले टोटल MP किती आहेत, 545, त्यापैकी 50% आपल्याला लागतील, म्हणजे 273ची मेजॉरिटी ज्या गव्हर्नमेंट जवळ असेल ते साध्या बहुमताने ते विधेयक पारित करू शकतील. पण हे असं होत नाही. पण मग 2014 मध्ये जेव्हा मोदीजी येतात त्यानंतर त्यांनी शेख हसीनाशी बोलून ते विधेयक पारित करतात आणि त्यांच्याकडे मेजॉरिटी राहतेच. हेच कलम 4 मध्ये लिहिलेलं आहे की जेव्हा आपण भारताचा भाग दुसऱ्याला देऊ तेव्हा घटना दुरुस्ती करावीच लागेल. वंदे मातरम.